नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकामध्ये जे काही आपण तणनाशकाची फवारणी केलेली होती किंवा आपण कोणते घटक याच्यामध्ये फवारणी केलेली होती त्याचे कशाप्रकारे रिझल्ट आपल्याला सोयाबीन पिकामध्ये तण नियंत्रण करण्यासाठी मिळालेले आहे याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये पेरणी केल्यापासून 15 ते 16 दिवसानंतर फवारणीचे नियोजन केलेले होते. तर या फवारणीमध्ये आपण रुंद पाण्याचे गवताचे नियंत्रण होण्यासाठी BSF कंपनीचे ODC या तणनाशकाचा वापर याच्यामध्ये केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचे जबरदस्त रिझल्ट आपल्याला तण नियंत्रण करण्यासाठी झालेले आहे. सोबतच जे काही लांब पाण्याचे किंवा गवतवर्गीय तणाचे 100% नियंत्रण होण्यासाठी आपण याच्यामध्ये सुमोटोमो कंपनीचे गोपो यासुद्धा तणनाशकाचा समावेश यामध्ये केलेला होता. तर याचेसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट गवतवर्गीय तणांवर नियंत्रण मिळवण्यासाठी झालेले आहे. ODC वापरत असताना आपण 40 ग्रॅम प्रति एकर वापरलेले आहे. सोबतच सुमोटोमो कंपनीचे गोपो या तणनाशकाचा आपण 40 मिली 15 लिटर पंपासाठी वापर केलेला आहे. तर दोन्ही तणनाशकाचे आपल्याला जबरदस्त रिझल्ट तण नियंत्रण झालेले त्या ठिकाणी पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करत असताना जमिनीमध्ये ओलावा असल्याची खात्री करून घेणे गरजेचे आहे. जर जमिनीमध्ये ओलावा असेल तरच आपल्याला 100% कोणत्याही तणनाशकाचा रिझल्ट त्या ठिकाणी मिळण्यास मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत अशा प्रकारे आपण सोयाबीन पिकामध्ये तण नियंत्रण त्या ठिकाणी केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा आपल्या सोयाबीन पिकाचा व्हिडिओ आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण शेतामध्ये तण नियंत्रण झालेले त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, या सोयाबीन पिकामध्ये आपण पहिले फवारणीचे नियोजन देखील करत आहोत. पहिल्या फवारणीमध्ये आपण याच्यामध्ये किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी किंवा उंटअळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सिजेंटा कंपनीची अलिका या कीटकनाशकाचा वापर आपण 12 ग्रॅम 15 लिटर पंपासाठी करणार आहोत. सोबतच जबरदस्त फुटवा निघण्यासाठी आपण इसाबियन या टॉनिकचा याच्यामध्ये समावेश करणार आहोत. इसाबियन आपण 15 लिटर पंपासाठी 35 ते 40 मिली वापरणार आहोत. सोबतच आपण 12-61-0 या देखील विद्राव्य खताचा या सोयाबीन पिकामध्ये समावेश करणार आहोत. याचा वापर 80 ते 100 ग्रॅम 15 लिटर पंपासाठी करणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे एकंदरीत आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये तणनाशकाची फवारणी केलेली होती. अशा प्रकारे रिझल्ट आपल्याला ह्या सोयाबीन पिकामध्ये तण नियंत्रण करण्यासाठी मिळालेला आहे. सोबतच आता आपण पहिल्या फवारणीचे नियोजन देखील याच्यामध्ये करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये कोणते तणनाशक वापरलेले आहे किंवा त्या तणनाशकाचे आपल्याला कशा प्रकारे रिझल्ट मिळालेले आहे याची कमेंट नक्की करा, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना त्या तणनाशकाबद्दल माहिती होणार आहे. सोबतच त्यांना तणनाशकाची निवड करण्यात मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.